आंतरराष्ट्रीय एअरपोर्टमधून या ठिकाणी कमर्शियल फ्लाईट सुरू होत आहे. आपल्याला असं सांगायला आनंद होईल की पहिलेच दिवशी या ठिकाणी तीस फ्लाईट एअर ट्रॅफिक मुवमेंट आहे आणि जवळजवळ चार हजार पॅसेंजर या ठिकाणी येणार आणि जाणार आहे. आणि हा पुढील वीस दिवसामध्ये पंधरा जानेवारीपर्यंत हा एअर ट्रॅफिक मुवमेंट जो काल उद्या तीसच्या आहे ते पंधरा जानेवारीपर्यंत फॉर्टी एटच्या होईल. तो असं सारखं यामध्ये ग्रॅज्युअली इन्क्रीज होणार आहे. आपल्याला माहीत आहे का एअरपोर्टसाठी आपण एकोणीसशे सत्त्याण्णव पासून प्रयत्न करतो. दोन हजार सात मध्ये डीजीसीएनी यांना आम्हाला परमिशन दिली. त्याच्यानंतर एन्व्हायरमेंट क्लिअरन्सचे बरेचसे बरेच काही प्रश्न होते, भूसंपादनाचे बरेचसे प्रश्न होते, लोकांची खूप अडचणी होती. त्या सर्व अडचणीवर मात करून आपण सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी हा प्रकल्प आंतरराष्ट्रीय विमानतळ या ठिकाणी साकार होत आहे. या विमानतळाची कॅपॅसिटी टोटल नऊ कोटी प्रवासी प्रतिवर्ष असणार आहे आणि आता पहिल्या टप्प्यामध्ये दोन कोटी प्रवाशांच्या या ठिकाणी आपण टर्मिनल वन सुरू होत आहे. याच्यासोबत डोमेस्टिक कार्गोचीही सुद्धा उद्यापासून सुरू होत आहे. त्याची त्याची capacity point eight million metric ton असणार आहे. हा एअरपोर्टमुळे आता एक्झिस्टिंग एअरपोर्ट आहे, त्या एअरपोर्टचा ताण कमी होईल, त्या ठिकाणी ट्रॅफिक सुद्धा सुरळीत होण्यात काही प्रमाणात मदत होईल. कारण बरेचसे जो ट्रॅफिक आणि पॅसेंजर जो नवी जो छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्टला जातात आपला नवी मुंबई, पुणे आणि एम एम आर इतर भागातून, तर या ठिकाणी त्यांना सोपा पडेल. त्यामुळे तिकडच्या ट्रॅफिकमध्ये काही अंशी इझनेस होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. हा मुंबई आणि नवी मुंबई एअरपोर्ट हो दोघी मिळून जवळजवळ एकशे पचास मिलियन पॅसेंजर पर ची कॅपॅसिटीचा होईल. म्हणजे एम एम आर रिजन हा एक ट्रुली ज्याला आपण म्हणतो एक एव्हिएशन हब या ठिकाणी होणार आहे. आजच्या रोजी मुंबईचे कसं मेट्रोपॉलिटन शहर आहे आपल्या देशामध्ये, ज्या ठिकाणी दोन आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट आहे. दिल्लीच्या अजून सुरू होणार, दिल्लीचं व्हायचं आहे पण आणि हा मुंबई म्हणजे दोन एअरपोर्ट असल्यामुळे आपण जसं लंडन, पॅरिस, मॉस्को ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्त एअरपोर्ट आहे त्या लीगमध्ये या ठिकाणी आलेला आहोत. मला वाटतो का हा एअरपोर्ट फक्त एअरपोर्ट नव्हे, देशाचा एक विकसित देशाचा एक द्वार आहे. त्याच्यामुळे एम्प्लॉयमेंट जनरेशन होईल, ट्रेड आणि टुरिझम वाढेल, लोकांना रोजगार मिळेल आणि बाकीची जीडीपी मध्ये ग्रोथ होईल. हा एअरपोर्टमुळे बरेच या ठिकाणी उद्योग धंदे, हॉस्पिटल्स, रेस्टॉरंट्स, कमर्शियल सेंटर्स या ठिकाणी येणार आहे.
सर.